वाजेच्या सुमारास एका सोनाराचं दुकान फोडण्याचा चोरट्यांनी प्रयत्न केला तर त्याच गावात एका कॉलनी शिक्षकाच्या घरात घरफोडीची गर घटना घडली आहे या प्रकरणी सारंगखेडा पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे चोरीचा प्रयत्न सरापा दुकानाच्या बाहेर लावण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार दिनांक बारा जानेवारी रोजी रात्री दीड ते अडीच वाजेच्या सुमारास अज्ञात चोर यांनी शहादा तालुक्यातील वडाळी गावात सोन्याचे दुकान फोडण्याचा प्रयत्न केला हा संपूर्ण प्रकार सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे चोरट्यांचा सोन्याचा दुकान फोडण्याचा डाव बसल्याने त्यांनी आपला मोर्चा पुढे गावात वळवून शिक्षक मोहन बिस बिसनरिया यांच्या बंद घराचा फायदा घेत घराचं कडी कोइंडा फुलूप तोडून घरात गराथ प्रवेश करत घरातून सोन्या चांदीच्या दागिन्यासह रोकड असा एकूण तीन लाख चौसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याची घटना घडली आहे या संपूर्ण प्रकरणाची माहिती झाल्यानंतर पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यस यांच्या मार्गदर्शनाखाली फॉरेन्सिक टीमने चोरी झालेल्या ठिकाणी तपासणी करायला सुरुवात केली दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारच्या वेळेस फॉरेन्सिक संपूर्ण तपास करण्यास सुरुवात केली या प्रकरणी सारंगखेडा पोलीस ठाण्यात बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास मोहन बिसंद्रिया यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्यांविरुद्ध घरपोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक किरण बारे हे करीत आहेत महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मेटकर विसरवाडी नवापूर अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा